शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत त्यांच्या समर्थनार्थ भैयासाहेब पाटील यांनी काठी घोंगडे घेऊन तहसीलदार मेहकर यांना दिले निवेदन. सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा, घरकुलाचे हप्ते वेळेवर मिळावे, अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान याची तात्काळ भरपाई मिळावी यासह इतर मागण्यांसाठी भैयासाहेब पाटील यांनी काठी घोंगडे घेऊन तहसीलदार मेहकर यांना निवेदन दिले आहे. तसेच शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. त्या आंदोलनाला सुद्धा भैयासाहेब पाटील यांनी आपला पाठिंबा दर्शवत कापूस व सोयाबीन यांना अतिशय कमी भाव आहे, त्यामुळे शेतकरी हतबल होऊन आत्महत्या करण्याकडे वळला आहे. पीक विमा ही शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही, त्याचबरोबर घरकुलाचे हप्तेसुद्धा वेळेवर मिळत नसल्याने अनेक घरकुल अर्धवट राहिले आहेत. अतिवृष्टी व ढगफुटीमुळे गेल्या काही दिवसापासून मेहकर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात भयंकर नुकसान झाले आहे. शेतकरी हतबल झाला आहे. यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला भैयासाहेब पाटील यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाठिंबा देण्यासाठी तहसीलदार मेहकर यांना आज निवेदन दिले आहे. यावेळी भैयासाहेब पाटील म्हणाले की जर शेतकऱ्यांच्या मागण्या वेळेवर सुटल्या नाही तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना दिला आहे.
सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. या अन्नत्याग आंदोलनामध्ये मेहकर लोणार विधानसभेच्या वतीने शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करून आज आम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या शासन दरबारी मांडण्यासाठी आलेलो आहे. या निमित्ताने आम्ही खराब झालेली सोयाबीन यावर्षीचं पीक नुकसान भरपाईसाठी तसेच पीक विमा जो प्रलंबित आहे, दोन वर्षापासूनचा वी पीक विमा अजूनही दिला जात नाही, सोयाबीन कापूस याला भाव नाही, उत्पादन शुल्काच्याही खाली जर बाजारपेठामध्ये भाव नसेल तर शेतकऱ्यांनी जगावं कसं हा प्रश्न घेऊन आम्ही आज शासन दरबारी आलो आहे. हा निर्वाणीचा इशारा आजचा सरकारला आहे. जर त्यांनी या दोन दिवसाच्या आत या सगळ्या जे आम्ही माग केलेल्या मागण्या या मागण्यांची जर पूर्तता करून आज कॅबिनेट आहे त्यामध्ये त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सोयाबीन कापसाला हमीभाव जो आहे त्याच्यावरचा भाव निश्चित करावा, जो डिफरन्स आहे तो देण्यात यावा, जे प्रलंबित पीक विमा आहे तो एकतीस ऑगस्ट सांगितलं होतं, तो एकतीस ऑगस्ट होऊन गेली. हा जवळपास चौथी पाचवी तारीख होती. तो ताबडतोब दोन दिवसाच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे, तो झाला नाही. त्यामुळे आज आम्ही अतिशय निर्वाणीचा इशारा देतोय की अजूनही या शासनाला जाग येत नसेल तर हा आज आम्ही आलो, उद्या हजारो लाखोच्या संख्येत शेतकरी इथे येतील आणि प्रशासन ताब्यात घेतील. हा निर्वाणीचा इशारा आहे.
संपर्क करा.